कृषी सन्मानदिनी महिलांचा गौरव संजीवनी पंधरवडा मोहिमेअंतर्गत उपक्रम. अकोले अकोले तालुक्यातील आढळा म्हाळुंगी खोऱ्यातील सोमठाणे तीर्थ तिरडे येथे कृषी संजीवनी पंधरवडा मोहिमेअंतर्गत कृषी महिला सन्मान दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तालुका कृषी विभाग व म्हाळुंगी समृद्ध आदिवासी ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे आयोजित मेळाव्यात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला गटांच्या प्रमाणपत्र, कृषी दैनंदिनी व आंबा कलमे देऊन सन्मान करण्यात आला. पूर्वी शेती मशागतीच्या कामात इरजूक सावड असायची. आताही आदिवासी भागात भात लावणीसाठी एकत्र येतात. याच धर्तीवर शेतकरी उत्पादन कंपन्या स्थापन करा, नैसर्गिक शेतीकडे लक्ष केंद्रित करा, श्रमाची व उत्पादन खर्चाची बचत करत पीक उत्पादन वाढवा, असा सल्ला आत्माचे उपसंचालक राजाराम गायकवाड यांनी शेतकरी महिलांना दिला. अध्यक्षस्थानी उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड होते. समशेरपूर मंडल कृषी अधिकारी राजेंद्र बिन्नर यांनी प्रास्ताविक केले. बाळनाथ सोनवणे यांनी सूत्रसंचालन केले. मंडल कृषी अधिकारी डॉक्टर रवींद्र रोकडे, यशवंत खोकले, राघू पेढेकर, रवींद्र मांडवे, अनिल बांबेरे, अरुण बांबेरे, चंद्रकांत गिरे, नाथू शेंडे, युवराज डामसे आदी उपस्थित होते.